करतो.
आले आले, दोन मिनिटं आले. आले तरी काय उलटच मोबाईल अडकवला यार.
हम्म, दिसते ना तिकडून पाठीमागून तुला.
आज आपण गौराईचा आज विसर्जनाचा दिवस आहे, त्यासाठी आज आपण त्यांच्यासाठी बनवणार आहोत प्रसाद. तर त्यासाठी मी बनवणार आहे शेवयाची खीर. तुम्ही कुठली पण खीर बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शिरा बनवू शकता, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही प्रसाद बनवू शकता. पहिलं ही खीर मी हलकीशी तुपामध्ये हे करते. हे रोस्टेड शेवया आहेत, हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे. हे खूप कमी आहे, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी आहे. ही वाटी आहे ना, ही अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी शेवया आहे. आणि ह्या वाटीने दोन वाटे दूध आहे. ह्याच्यात मी केसर भिजू घातलेला आहे कलर येण्यासाठी. हे दोन चार दोन तीन काजू, दोन तीन बदाम आणि दोन तीन पिस्त्याचे काप मी करून घेतलेले आहेत. शेवया जादा भाजायच्या नाही आहेत, कारण पहिले आपल्याला एका साईडला दूध गरम करायला ठेवायचं आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. हा
आवाज बंद केला.
पैन के साइड में सेवई निकाले और ड्राई फ्रूट्स उसे भी थोड़े से रोस्ट करके लेने. दो तीन बादाम, दो तीन काजू और दो तीन पिस्ते के काप, उनको भी थोड़ा सा फ्राई करके लेना है. जब ऐसे क्रंची होते हैं ना तो थोड़ा सा अच्छा लगता है. और मैंने पहले थोड़े दूध में केसर के कड़े भिगोने के लिए रखा है. एक चार पाँच पाँच छः केसर के कड़े हैं, तो उसको देखो कलर भी कैसे आया केसर के. कारण भगवान के प्रसाद में केसर होना अच्छी बात है और होना चाहिए. मतलब पारंपरिक पद्धति के अनुसार केसर डालते हैं, होगा तो ज़रूर डालना चाहिए भाई, आणि नसेल तर ठीक आहे. आता आपलं दूध उकळलेलं आहे आणि हे ड्रायफ्रूट पण तयार झालेलं आहे, हे मी बाजूला ठेवते. हे दूध मी उकळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हे केसर घातलेलं दूध घालायचं आहे, त्याच्यामुळे खिरेला कलर खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर ज्या वाटीने मी दूध सेवया घेतल्या त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा खूप कमी म्हणजे वन फोर्थ अशी एवढी साखर घालायची आहे. दूध उकळल्यानंतर आता साखर चांगलं मिक्स होऊन द्यायची आहे. आणि चांग साखर चांगली मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सेवया घालायच्या आहेत. साखर चांगली आता आपले मिक्स झालेले, आता आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट सेवया हे सगळं आहे ते हे याच्यामध्ये घालायचं आहे.
हा खीरीचा नैवेद्य गणपती बाप्पा दोन्ही गौरायांसाठी आहे. आणि आज त्यांचं विसर्जन आहे आणि त्याच्यामुळं खूप सकाळपासून असे त्यांचे चेहरे असे बघू वाटत नाही आहेत. माझं स्वतःच मन असं खूप असं अंधकरण भरून आलेलं आहे आणि खूप त्रास होतो त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. असं वाटतं की साक्षातच आपल्या मुली सासरी चाललेत का काय. जेवढ्या वेदना मुलीला होतात तेवढ्याच वेदना त्यांना होतात आणि जेवढ्या वेदना आईला होतात तेवढ्याच ज्या ज्या महालक्ष्मी बसवतात त्यांना होतात. अशा प्रकारे अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. बघा कसा कलर आला आहे खीरेला. त्याला आपण आता गौऱ्यांना आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया किंवा भोग लावूया, भोग लावूया.